डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. राजगुरुनगर घटनेच्या निषेधार्थ सोमवारी सांगलीत आक्रोश मोर्चा. आकाश गोसावी. राजगुरुनगर, पुणे येथे दोन लहान मुलींवर अत्याचार करून खून केल्याच्या निषेधार्थ व हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला त्वरित फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी सांगलीत सोमवारी 30 डिसेंबर रोजी सर्वपक्षीय आक्रोश मोर्चा आयोजित केला असल्याची माहिती गोसावी समाजाचे नेते आकाश गोसावी यांनी दिली. बोलताना म्हणाले, राजगुरुनगर, पुणे येथे गोसावी समाजाच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार व खून झाला आहे. ही घटना दुर्दैवी आहे. त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी व फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालून त्याला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी विजयनगर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय दरम्यान जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश खाडे यांच्यासह सर्व राजकीय पक्ष व संघटनेचे प्रतिनिधी हजर राहणार असल्याचे आकाश गोसावी यांनी सांगितलं.
नमस्कार, मी आकाश गोसावी. गेल्या 4 दिवसापूर्वी राजगुरुनगर, खेड, पुणे येथे दोन पीडित मुलींवरती बलात्कार केला गेला. त्यानंतरनं त्यांचा खून केला गेला. छोट्याशा बॅरलमध्ये त्यांना दाबून मारण्यात आलं. अशा गोष्टीवर पहिल्यांदा आमचा निषेध आहे आणि याविषयी आम्ही काल पुण्यामध्ये होतो 2 दिवस, तिथं रास्ता रोको आंदोलन केलं. ज्या आरोपीला, ज्या नराधमाला, ज्या परप्रांतीय लोकांना धरून आणले, ज्या आरोपीला धरून आणले त्याची आयडी आमच्या समोर आणा म्हणून सांगितलं. परत त्या हॉटेलची चौकशी करा म्हणून सांगितले. ते झाल्यानंतरनं आता आम्ही परत एकदा आव्हानासाठी उभारलोय की समस्त सांगली जिल्ह्यातले आपले तरुण मित्र, महिला बहिणी, युवक पिढी सर्वांना आव्हान करतो की दिनांक 30 रोजी सोमवार रोजी सकाळी 10 वाजता विजयनगर चौक येथे या विषयासंदर्भात जन आक्रोश मोर्चाचे नियोजन केलेले आहे. तरी सर्व मंडळ, सर्व ग्रुप, सर्व पक्षीय हा जन आक्रोश मोर्चा असेल तरी सर्वांना या विषयातून आव्हान करतो की आपली हीच वेळ आहे. आता जे काही घडायला लागले, कारण की पुण्यामध्ये झालं परवा दिवशी, भोसरीमध्ये झाले, कोरपडी प्रकरण झाले, कल्याणमध्ये झाले, हे जे काही चाललेली गोष्टी आहेत यावर नियंत्रण आणावं यासाठी आता ही जनता शांत बसणार नाही. मी असं म्हणत नाही की गोसावी समाजातल्या ते आमच्या दोन मुली आहेत, समाजाचा विषय न ठेवता आपण सर्वजण एका रक्ताचा आहोत, सगळ्यांचा रक्ताचा कलर एक आहे, सर्वजण या विषयामध्ये सामील होऊ आणि शासनाला आपण काय ही जनता काय करू शकते ते दाखवून देऊ आणि त्या दोन चिमुरडींना न्याय मिळवून देऊ.